तुम्ही कधी डिंकाच्या चहाबद्दल ऐकलं आहे का? नाही ना? तर आज आपण बनवणार आहोत. नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत शरीराला ताकद देणारा, हिवाळ्यात तर एकदम अमृतासारखा लागणारा डिंक चहा. हा डिंक चहा काय आहे तर हा आहे नैसर्गिक एनर्जी बूस्टर. हा शरीराला आतून ऊब देतो, हाडं मजबूत करतो, त्वचेला ग्लो आणतो आणि विशेष म्हणजे थकवा, कमजोरी, पाठदुखी कमी करण्यासाठी अगदी उत्तम आहे. डिंकामध्ये असलेले नैसर्गिक घटक शरीरातील सूज कमी करतात, पचन सुधारतात आणि महिलांसाठी तर हा चहा एकदमच वरदान आहे. हिमोग्लोबिन बॅलन्स करण्यासाठी, Weakness कमी करण्यासाठी हा खूप उपयोगी आहे. आजच्या या व्हिडिओत मी तुम्हाला घरात अगदी सोप्या पद्धतीने हा पौष्टिक आणि चवदार चहा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. चला तर मग आता वेळ न घालवता चहा बनवायला घेऊया. चहा बनवण्यासाठी इथं मी दोन कप दूध घेतला आहे. दुधामध्ये आपण नॉर्मल चहा बनवताना जशी चहा पावडर टाकतो तशी मी इथं दोन कपासाठी दोन चमचे चहा पावडर टाकली आहे. त्याचबरोबर मोठ्या चमच्याने दोन चमचे साखर टाकली आहे. आता चहा पावडर साखर टाकल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला डिंक टाकायचा आहे. आता डिंक टाकताना जसा डिंकाचे गोळे असतात ते आपल्याला टाकायचं नाही, तर इथं आपल्याला डिंकाची पूड करून टाकायची आहे. तर आता दोन चमचे चहा बनवणार आहोत, त्यासाठी मोठ्या चमच्याने अर्धा चमचा इथं आपल्याला डिंकाची पूड टाकायची आहे. डिंक पूड टाकल्यानंतर आपल्याला चमच्याच्या साहाय्याने हा चहा व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून डिंक सगळीकडे मिक्स होईल. आता डिंकाचा चहा चवीला अगदी अप्रतिम लागतो, कारण की डिंक टाकल्यानंतर चहाला एक वेगळीच प्रकारची थिकनेस येते आणि त्यामुळे चहा खूप छान लागतो. तर ह्या थंडीमध्ये तुम्ही ही डिंकाच्या चहाची रेसिपी नक्की करून बघा आणि कशी झाली हे मला तुम्ही नक्की सांगाल. तर आता हा चहा आपल्याला व्यवस्थित उकळवून घ्यायचा आहे. जसा नॉर्मली चहा आपण शिजवतो त्याच पद्धतीने हाही चहा शिजवून घ्यायचा आहे. अधूनमधून हलवत राहायचं आहे. हिवाळ्यामध्ये जसजशी थंडी वाढते तसतसं चहा पिण्याचं प्रमाण खूप वाढतं, तर शरीराला ऊब देण्यासाठी आपण अधूनमधून चहा पित असतो. तर ह्या हिवाळ्यामध्ये तुम्ही हा डिंकाचा चहा करून बघा, कारण डिंकामध्ये जे हेल्थ बेनिफिट असतात त्याचाही फायदा आपल्या शरीराला होईल. त्यामुळे हा डिंक चहा नक्की बनवून बघा. ह्याची चवही खूप छान लागते. डिंक टाकल्यामुळे चहा घट्ट होतो आणि प्यायलाही खूप टेस्टी लागतो. तर तुम्ही कधी डिंकाचा चहा पिला आहात का? जर पिला असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. आता तुम्ही बघू शकताय चहा इथं शिजत आलेला आहे. जसजसा चहा शिजला जातो तसतसा थोडासा त्याला दाटसरपणा येतो. अगदी दोन ते तीन मिनिट आपल्याला चहा उकळवून घ्यायचा आहे.
तर आपण नॉर्मली जो बाजारात आपल्याकडे डिंक मिळतो तोच इथं मी डिंक वापरला आहे. तर अशा पद्धतीचा डिंक माझ्याकडे होता, त्याची मी पूड करून घेतली होती आणि ती इथं वापरली आहे. चहामध्ये डिंक वापरताना आपल्याला पूड करूनच वापरा वापरायचा आहे. तर आता तुम्ही बघू शकताय चहा एकदम छान असा व्यवस्थित शिजला गेला आहे. गॅस बंद करते. तर आजची रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर आता चहा गाळून घेऊया आपण. तर ह्या हिवाळ्यामध्ये मस्त असा डिंकाचा चहा करून बघा आणि कसा झाला हे कमेंट करून मला नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.